तालुक्यातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त निघालेल्या गावातील 65 मंडळे व शहरातील 8 मंडळे या सर्व मंडळांनी शिस्तबद्ध पद्धतीने मिरवणूक काढणारे मंडळ यांना 14 एप्रिलपूर्वी घेतलेल्या कॉर्नर मीटिंगमध्ये जे कोणी मंडळ शांततामय, नियोजनबद्ध, शिस्तीत, कायदा व सुव्यवस्थेचे पालन करतील अशा मंडळांना बक्षीस देण्यात येईल असे जाहीर करण्यात आले होते. त्यानुसार बुद्ध जयंतीचे औचित्य साधून नांदुरा पोलीस ठाण्यात एका छोटेखानी कार्यक्रमात पोलीस स्टेशनचे निरीक्षक अनिल बेहरानी यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणुकीला प्रथम पारितोषिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ वडनेर भोलजी या गावाला, तर द्वितीय पारितोषिक विश्वशांती बहुउद्देशीय संस्था टाकळी वतपाळ, तर तृतीय बक्षीस नांदुरा शहरातील वार्ड नंबर 1 मधील तथागत मंडळाला देण्यात आले. तर खुदावंतपूर येथील मंडळाला व अभिनव कला व सांस्कृतिक मंच यांना प्रोत्साहनपर बक्षिसे देण्यात आली. यावेळी संबंधित मंडळाचे अध्यक्ष यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, शील्ड देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी अभिनव कला व सांस्कृतिक मंच फाळके टाकळी वतपाळ येथील सरपंच आकाश वतपाळ तायडे यांनी मनोगत व्यक्त केले, तर उपस्थितांना ठाणेदार अनिल बेहरानी यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. तालुक्यातील बक्षीस प्राप्त गावातील पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बांधव व पोलीस अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.